तर या ठिकाणी सामना थोड्याच वेळात सुरू होणार आहे. तर या साईडला बजरंग टीम आहे हातनूरची आणि विरुद्ध साईडला पावागड टीम आहे मोहळंगीची. तर यामध्ये जोरदार कबड्डीचा सामना होणार आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी गणेश मित्र मंडळ हातनूर यांच्यातर्फे सामना घेण्यात आलेले आहे नाईटमध्ये, आपण बघू शकता. तर या ठिकाणी अंपायर आणि कोच नियम सांगताना टीम या टीमच्या अध्यक्षाला. तर या ठिकाणी पूजेच्या ताटमधून एक रुपया टॉस पाडण्यासाठी देणार आहेत. तर चला या ठिकाणी टॉस आता पाडणार आहेत
एक रुपये कोण आहे मोठ्या सुलकान भेटा मग. हा पावागड के एक इकडे तुले हो माहीत तर हा माहिती दे रे शापा काटा
जरांगे पाटील. मला बीक द्या.
कोण आहे हा
तर या ठिकाणी टॉस पडलेले आहे मंडळी.
हा तू एक रुपयाची दाखला पोरं पण मागेल पण मग नंतर तिथे मग.
<laughs> तर या ठिकाणी पावागडचे एक प्लेयर पहिला प्लेयर आले येणार आहे आणि बजरंग टीमच्या
अब पावागढ़ का राइडर आएगा, बजरंग बली टीम तैयार हो जाओ. अब पहले रेडिंग चालू हो चुके हैं, मैच थोड़ी गिल्ली हुई इसलिए ओ एक बार एक दो प्लेयर आउट, बजरंग के दो प्लेयर ग्राउंड से बाहर. और बजरंग टीम की तरफ से पहले रेडिंग और थोड़ी दिक्कत आती हुई यहाँ पे खिलाड़ी जबरदस्त बराबर चालू यहाँ से पावागढ़ के पकड़ और जकड़ देखो बराबर चालू यहाँ पे.
सागराट उभा राव ना.
चलो अब आप पावागढ़ का हाँ बताए चलो हाँ हाँ पावागढ़ को और एक पॉइंट मिल चुका.
तर या ठिकाणी एक प्लेयर आउट झालेले आहे.
चलो ये देखते रहे जबरदस्त दो चार खिलाड़ी को पार्टी को खींचते हुए और ये देखते रहे ग्राउंड से बाहर.
तर या ठिकाणी प्लेयर आउट झालेले.
नवीन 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 योगेश चौरे नवीन योगेश चौरे लक्ष द्यायचे थोडासा.
तर या ठिकाणी नवीन एंट्री होणार आहे योगेश चौरे याची.
लाल लाल दिसलं म्हणजे खतरा धोका दुसरा पुरा आहे पुरा आहे. मैं स्वतः सांगितलं आउट होएगा. हाँ, चलो पावागढ़ को और एक पॉइंट मिल चुका. यहाँ पे खिलाड़ी बजरंग टीम की बहुत दिक्कत. अरे यार not out. चलो गणेश बाबू की जबरदस्त रेडिंग.
मनोज थोडा मागे सर, मनोज थोडा मागे सर.
चलो अब नया जाने माने खिलाड़ी पहली बार पावागढ़ को भिड़त देते हुए. अरे बाबा तुमचं पण किती दाखवायचे तुम्हाला. समोरचा गणेश बागुल की रेडिंग मला शेवट बॅटिंग करा. अरे आओ गणेश बागुल ग्राउंड से बाहर. पावागढ़ का और एक पॉइंट.
तर या ठिकाणी बजरंग टीमची खूपच हालत आपल्याला दिसते, तर आपण बघू शकता.
मला बरी गप्पा नाही होत राहिली दोनच भाऊ सर
तर या साईडला दोघं सख्खे भाऊ आहेत, तर पहा.
निंजाच रे. चल चलो दो पॉइंट पावागढ़ को.
तर या ठिकाणी पावागड यांनी बाजी मारली आहे, बजरंग टीमचे ऑल आउट झालेले आहेत.
हाँ बोलिए क्या पीछे
आता नवीन एंट्री.
मध्ये एक प्लेयर. हाँ चलो अब चार सात एक प्लेयर लेते हुए पॉइंट पावागढ़ का और एक पॉइंट. हाँ बरोबर. अरे बजरंग बली का पहला पॉइंट मिलता हुआ एक बराबर वन नंबर. यहाँ पे जबरदस्त जगह बजरंग बली को और दूसरा पॉइंट भी खाते में जुड़ता हुआ. अरे जबरदस्त ब्रेक डांसर खिलाड़ी जा चुका है. पुष्पराज झुकेगा नहीं साला, मैं भी खेलता मगर धीरे धीरे. अरे पकड़ लिया पावागढ़ को और एक पॉइंट मिलता हुआ. पावागढ़ की टीम खुश नजर आती है. और पावागढ़ के खाते में और एक पॉइंट जुड़ चुका.
मत दिखाता किती नाही ते क्या काय करणार अच्छा पूरा ना मागला येईल जर धान ना ये ना. यस, बजरंग बली को एक पॉइंट मिलता हुआ.
एक नंबर.
जबरदस्त यहाँ पे भिड़त, जाने माने खिलाड़ी पावागढ़ के. ओ सर, तो आउट. पावागढ़ के खाते में दो पॉइंट. जल्दी जल्दी चले हाय. तीन मिनिटं बाकी. चलो, दो मिनट तीन मिनट बचे हुए हैं. अरे जबरदस्त राइडर पावागढ़ के खाते में जबरदस्त पॉइंट लिखते हुए. पंकु दादा थोडा बाजूला करायचं, ये तुम्हाला अंधारात दिसणे. चलिए, टाइम कम है, समय कम. यहाँ पे जबरदस्त पॉइंट. ये कस कस नांदायला बस टाइम आउट. वजह हाँ चल. ओ गणेश बाबू का निशाना जबरदस्त. मला कोणाचा फोन येईल ना. पुष्कराज जुबेजा मिल सारा. अरे
तर या ठिकाणी टाइम आउट झालेले आपण बघू शकता.
अरे बाबा, तुम्हाला खेळायचं नाही, घरी झोपून राहा. अजिबात आम्हाला टाइमपास करायचं नाही.
तर टाइम आउट झालेले.
घरी झोपा, घरी राहा, सुख शांतीने राहा, आनंदित राहा. धन्यवाद. मेरा बैटरी खत्म हो चुकी है. किरण गवळे का यहाँ पे नाइट में फोन आता हुआ. अरे जबरदस्त मिनट, जबरदस्त है. पुष्पराज जा रहे, थोड़ा तीनच पॉइंट है.
या ठिकाणी पावागड टीमचे सतरा पॉईंट झालेले आहेत आणि बजरंग टीमचे
मला सांगणे जरा जरा दिक्कत आ रही है. अरे थोड़ा ध्यान दे के चलो यार. हाँ,
तीन ते चार पॉईंट आहेत. आपण बघू शकता बजरंग टीमची खूपच हवा आहे या ठिकाणी आणि पावागड टीम टॉपला आहे, आपण बघू शकता.
एक मिनट दस सेकंड और इसके बाद दस मिनट और बीस मिनट का खेल है, टेंशन मत लो.
ही आहे पावागड टीम आणि पावागड टीमचे सगळे प्लेयर्स आनंदित.
अरे जाना, अरे इसके पीछे कमर में ला दो. आता मैं चालू है.
हाँ, पंधरा आणि आठ पन्नास हजार नहीं तो होती रे। हाँ, बजरंग टीम का और एक प्लेयर बाहर, ग्राउंड से बाहर। पावागढ़ के खाते में और एक पॉइंट. अरे आता रात्री चिकना नाही सांगा ना, पाणी पडेल टेन्शन काम नाही. वसराना. हा, अरे या हो बप्पू पाणी पण मग
तर या ठिकाणी दिनेश चौरे थोडंसं फ्रॅक्चर झालेले आहेत आणि नारायण चौरेची एंट्री झालेली आहे पावागड टीमच्या प्लेयरना प्लेयरन यांना सामना करण्यासाठी.
बबू दादा ग्राउंडच्या बाहेर निघा. बबू दादा फायरिंग मला लाज वाटायला मग कधी जाऊ का तो पावागढ़ का अरे बजरंग के जाने माने पहचाने राज्य स्तरीय खिलाड़ी. अरे one man show, one man show और आउट. बजरंग टीम के प्लेयर आउट होते हैं. यहाँ पे टाइम समाप्त हो चुका, टाइम अप.
तर टाइम समाप्त झालेले आहे.
रिवर्स गियर मारे पावागढ़ के राइडर अब वापिस जाने. अरे बाबा, टाइम समाप्त झाला. रिवर्स जाण्यास मी तुला आउट देऊन टाकेल. पावागडचे प्लेअर आउट आहे. दोन वेळेस वॉर्निंग दिलेले होते.
<laughs>
बजरंगबलीला एक पॉईंट मिळून गेलेला आहे ग्राउंडच्या बाहेर. मग स्वतः सांगितलं ना.
तर या ठिकाणी
और लास्ट जो जीतेगा वही सिकंदर, वो फाइनल में जाएगा.
पावागड टीम आणि बजरंग टीम पार्टी बदलताना आपल्याला बघायला मिळाले.
और दूसरा टीम है फाइनल में टाइगर फोर्स.
बजरंग टीम खूपच हालत आहे आणि पावागड टीम टॉपला आहे या ठिकाणी.
आणि एक चेंज होने में टाइम लगेगा थोड़ा, लाओ मैं बाद में बोलूंगा, बराबर. अरे टाइगर टीम के जाने मैंने पहचाने राजेंद्र खिलाड़ी मोनाजी चौधरी.
या ठिकाणी पावागड टीमचे प्लेयर चर्चा करताना.
इसके निशाने तर पकड तर पकड तर पकड. यांना प्रचंड मताने विजय करून सीधा नळवाचा रस्ता स्टार न्यूज.
<laughs>
हा राम भरोसे. अरे गणेश बागुल के जबरदस्त फील्डिंग, यहाँ पे फील्डिंग नहीं रेडिंग चुकाया भर में. अरे वाह, हाँ river. My name is Lakhan, मेरा नाम है गोपन.
<laughs>
अरे वाह, अरे वाह, या पावागढ़ के खाते में दो पॉइंट. योगेश चौरे आ चुका है जबरदस्त. योगेश चौरे सुद्धा धरली, योगेश चौरेला धरली जा. हाँ, और पावागढ़ के खाते में
ये ये ये
अरे पर्या मला लाग लागा.
तर या ठिकाणी बजरंग टीमचे पुन्हा एकदा ऑल आउट झालेले आहेत
अरे मस्त क्या मला आता बोला चला जाईल आहे.
आणि पावागड टीम पुन्हा एकदा टॉपला आलेली आहे.
अरे आता खेळात डायरेक्ट मग डायरेक्ट पुरा जोर में आकाटाल नव्हे आता गबू गबू पॉईंट यायला पाहिजे, मला गलत सुद्धा नाही. चलो गणेश बागुल आता दोन चार वडीतली जा. हा हळू हळू ते बाहेर बघा वरती ठेवा. पुष्पराज झुकेगा नहीं साला जबरदस्त टीम आ चुकी है यहाँ पे. बजरंग टीम के गणेश बागुल नई दिशा नया मोड़ लाने वाला है. यहाँ पे गणेश जी का उनको आशीर्वाद थोड़ा कम पड़ रहा है. चलो रिवर्स क्यों क्या हुआ? क्रॉस जाने दो जाने यार, तुम ना हो पॉइंट है तुम्हाला बोल नहीं रहा. चालेल चलो पप्पू गलती पहले आकाश चौधरी की रेडी. आकाश दादा जबरदस्त यहाँ पे थोड़ा अरे अरे हाँ अरे वो my God जबरदस्त टाइगर टीम को इस पर बजरंग टीम को एक पॉइंट मिलता हुआ यहाँ पे नजर आ रहा है. झुकेगा नहीं साला. येऊ कशी कशी मी नांदायला येवर पक्का चेंदायला. हा एक पॉइंट वर मैं गाना में होता थोड़ा मूड में. पावागढ़ और बजरंग बली का दोनों का एक पॉइंट लिख लो खाते में. चलो यहाँ पे नया खिलाड़ी, नया पावर, नया जोश दिखता हुआ पुष्पराज. वाह yes yes not not out. Pavagadh के राइडर आउट और पावागढ़ के राइडर आउट. यस
या ठिकाणी जास्तच घाईपट झालेले आहे योगेश चौरे याला.
हाँ ये बजरंग बली खाते में लिखो एक पॉइंट. हा योगेश चौरे पुढे बघा, मागे पहा, सरळ पहा, रिवर्स पहा, पण आउट मात्र जरूर करून नाही मग मला तो बरोबर पटत नाही. अरे एक लात मध्ये चार पाच होले. वाह ये खिलाड़ी थोड़ा डर चुका है यहाँ पे. लीवर आकाश चौधरी दादा थोड़ा वाह असं नाही बाबा. आकाश चौधरी जरा पण चुकायचा. वाह आउट दो पॉइंट पावागढ़ के खाते में लिखो. बरं रेट नाही आपण. हा बरोबर रुमाल बरोबर मला तर हिरक भर जाय. सण वर्षाचं हाय दिवाळी मला तरी माहिती पोप्या चुकाईल टाळा टाळा तरी सांग हे काय या कशी कशी नांदायला.
आता फक्त पाच मिनिटं बाकी. बाकी बजरंग बली टीमला चांगलाच रंगीला पप्पू चौरे आता जबरदस्त.
तर बजरंग टीमचे तीनच प्लेयर बाकी आहेत.
हो माय गॉड, नवनाथ चौरे काहीतरी कोशिश करा बरं. अरे के माध्यम अभी जबरदस्त खिलाड़ी राजेश्वरी से आ रहे हैं, पधार चुके हैं ग्राउंड में. अभी यहाँ पे नया खेल दिखता हुआ नजर आ रहा है. जबरदस्त फील्डिंग. ओ my God, हे पावागढ़ के लोग डर चुके. अरे वाह, चार पाच जण आउट झाले होता बरं, चार पाच जण आउट झाला होता, पण तीन तीन पॉईंट, तीन जबरदस्त तीन पॉईंट बजरंगबली टीमला तीन पॉईंट. अरे वा, पावागड
नारायण चौरे यांची जबरदस्त एंट्री झालेली होती आणि तीन पॉइंट घेऊन गेलेले आहेत.
आठवण आणि तर तुम्ही मला भाव आहे टेन्शन नको.
एक नंबर प्लेयर नारायण चौरे.
ते फक्त म्हणजे काय जबरदस्त खिलाडी. लाल दुपट्टा, अरे लाल दुपट्टा उडी उडी जाए. तीन मिनिटं बाकी फक्त. लाल दुपट्टा पुष्पराज, अरे पुष्पराज के बाल गायब किधर गए? अरे जबरदस्त रेडी रिटर्न आओ. हाँ मेरा हाँ तो मार देखे तेरा पाय पडले मार देखे तुम बोला हमने.
<laughs>
अरे वाह, आओ पिलर सहित, पिलर सहित डायरेक्ट पॉइंट बाहर.
दीपक वाटलं डाउन.
वाह, पावागढ़ खाते में एक पॉइंट और जुड़ चुका. हाँ, अरे बाजू साइड में चप्पल ठेवा. चप्पल उलटी असल्यामुळे बजरंग बलीला थोडा झटका.
<laughs>
आता आपल्याला मनोज चौधरीने पाहिले आणि आमच्या लक्षात आलं काहीतरी खेळ केलेला आहे. बरोबर, आता सिद्धा गेम होणार आणि सिद्धी भिडत होणार. आता तीन मिनिटं फक्त बाकी, तीन मिनिटं मध्ये तीस सेकंद बी जास्त होतात. पप्पू पप्पू आता बरोबर पप्पू धरेल, पण मग आता तोर दोष नाही काढत मा.
तो काय लिहा.
आता पप्पू बाहेरच निघा तू डायरेक्ट, तू बाहेर निघ, अजिबात बोला नाही. अरे वा, येस, एक मिनिट पंचवीस सेकंद बाकी. पावागडच्या खात्यात पॉईंट लिहा.
बापू दादाला बाहेर काढलं टडणंग टडणंग.
तर या ठिकाणी पावागड टीमचे मॅक्झिमम पॉईंट येत आणि बजरंग टीमचे मिनिमम.
जेवण करतो पुरणाची पोळी आणि इथं हाय त्याची गोळी. मला वाटलं बाहेर पण चालते त्याचीच गोळी. हा, अरे आकाश चौधरी त्रेपन्न सेकंद बाकी. जबरदस्त यहाँ पे रेडी, चलो चलो और खेल जबरदस्त रोमांचक. आकाश चौधरी थोड़ी ध्यान दिले. अरे वाह, यस, निकल जाओ बाहर. और ये बजरंग बली को और एक पॉइंट मिल चुका. जल्दी जल्दी, फक्त तीस सेकंद बाकी, तीस सेकंद, पंचवीस, चोवीस, तेवीस सेकंद, वीस, एकोणीस, अठरा.
तीस सेकंदाचा खेळ बाकी आहे आता. हा,
आउट आउट.
तर फायनली टाइम एंड झालेले, टाइम एंड झाले, टाइम समाप्त, time समाप्त,
बावन्न दोन पॉईंट. माल सेकंद जाईल. Time up, reverse, time up, reverse.
Time up झालेले.